तर बिडू लोक, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या फ्री फायर मराठीच्या एका कडक अशा व्हिडिओमध्ये. आज तुमचा भाऊ खेळतोय पुन्हा एकदा सोलो वर्सेस सोलो आणि तसाच एक बंदा आपल्या पुढे उतरला आहे. उतरला की ती बंदा झुडूप बनून आलाय. मी त्याला M10च्या 2-3 गोळ्यातच ढगात पाठवला. आता इथं आपल्या आजूबाजूला सगळं बंदच बंद उतरल्यात आहे, त्यातले 2-3 नमुने आपल्या पुढच्या बाजूला आहे ती. आता ढगात उतरले की सगळ्या बंद्याकडे गण असते, त्यामुळे सगळं बंद फाईट घ्यायला चालू करतात. आता एक बंदा माझ्या पुढे, त्याला मी युजीमिनी बदकवला आणि पुन्हा M10 ने त्याचा काटा काढून टाकला. इथं अजून एक बंदा मला आजूबाजूला असल्यासारखा वाटतोय, कारण मला इथं पायाचा आवाज येत ते. आता ही बंदा रिवाय झाला की पुन्हा एकदा मला मारा पिस्तूल घेऊन आलाय. मी त्याला अजून एकदा फिनिश करून टाकला. मेल्यानंतर बंद्याला पिस्तूल भेटतोय, ती डायरेक्ट फाईट घ्यायला बघतात ते. आता एक बंदा ढगात ना आलाय, मी त्याला हवेतच संपून टाकला. आपल्या बाजूला अजून एक बंदा फायरिंग करतोय, ती बहुतेक या पीकच्या घरातच असेल. तर बिडू लोक, जे कोण आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला पण लाईक करून टाका. तसं इथं अजून बंद उतरल्यात आहे, पण ती आपल्याला आतमध्ये काही दिसत नाही. आपल्याकडे लॉंग रेंजला 1M आणि शॉर्ट रेंजला M10 असल्यामुळे काही विषय नाही. आता ह्या गवताच्या झुडपात फाईट चालू आहे. मी जाईपर्यंत तिथे एका कोणाची तर पीठी पडेल. तर बघू आता भावांनो इथं काय होत आहे. ती आतल्या साईडला बंद्याचं झंगाट तर चालू आहे, बरोबर सेंटरला फाईट चालू आहे. तिथं दोन प्रकारचा आधीच ग्लूवाल लागल्यात आहे. मी तिथं जाईपर्यंत दोन्ही पण बंद जिवंत राहायला पाहिजे. तर आता ह्या बंद्याने मला बघितलं की बाहेर पळून गेला. ही बंदा 100% इकडल्या साईडने येणार, कारण का बाहेरच्या साईडला अजून एक बंदा त्याला माराय बघतोय. ह्या बंद्याला मी एकदम खतरनाक मध्ये हेडशॉट टाकून फिनिश करून टाकलं. माझ्या पाठीमागं अजून एक बंदा लँडिंग करत होता. त्या लँडिंग वाल्या बंद्याला माराय मी आतल्या साईडला कल्टी मारली, पण त्याच्या आधीच इथं कुणाबर तर फाईट चालू होती. जशी माझी एंट्री ह्या दरवाजातून बाहेर झाली, मला इथं दोन बंद दिसलं, त्यातल्या एकाला फिनिश करून टाकलं आणि त्याच्या मागे दुसऱ्याला पण फिनिश करून टाकलं. इथं मी त्या दोघांच्या पीटीमधनं लूट वगैरे केली आणि आतल्या साईडला आलो की अजून बाहेरच्या साईडला फायरिंगचा आवाज यायला लागला. आताच मी बाहेरच्या साईडला सगळं बंद चेक करून आलो होतो, पण तेव्हा तिथं कोणच नव्हतं. मग पुन्हा एकदा मी चालू बाहेरच्या साईडला बंद्यांना मारायसाठी. त्या गाडीपाशी एक ग्लूवाल लागलाय, तिथं 100% एक बंदा लपून बसलाय. ती बंदा तिथं पीटी लूट करतोय. मी त्याला फटकवला, पण त्यांनी ग्लूवालचा कव्हर घेतला. त्या बंद्याने मला माराय उडी मारली, तसा त्याला हेडशॉट बसला आणि ती खाली पालथा पडला. पुढे अजून एक बंदा आला, त्याला मी संपवला. त्याच्या पाठीमागे अजून एक बंदा मला मारायला लागला. आता इथं मी दोन्ही बंद्याला संपून टाकले. अजून एक बंदा त्या दगडापासून मला मारतोय, त्याला पण आपण काटा काढून टाकू. मी त्या बंद्याला मारायला चाललोय, पण त्यांनी तिथून कल्टी मारायला नाही पाहिजे. मी त्या बंद्याला फिनिश केल्यानंतर आपलं 10 किलो होऊन जातील. मी इथं ग्लूवॉल टाकला की त्यांनी मला बघितलं आणि मला फटकवाय चालू केलं. मी त्याला हेडशॉट टाकून फिनिश करून टाकलं. तसं आपण पीक वरचं सगळं बंद संपून टाकले. तर ह्याच्या पेटीमधनं थोडी लूट घेऊ आणि भीमाशक्तीकडे कल्टी मारू. इथे एक गाडी होती, ही गाडी घेऊन मी भीमाशक्तीकडे जाणारच होतो, पण मला स्कॅनर मध्ये अजून एक बंदा दिसला. ती बंदा समोरच्या एल शेपच्या घरावर कॅम्प करून बसला होता. मग मी 150च्या स्पीडनं गाडी बुंगवली आणि डायरेक्ट एल शेपच्या बुडाखाली नेऊन थांबवली. मला वाटलं ती गाडी आपल्याला मारायचा दरवाजात थांबला असेल, पण त्या दरवाजात ती काय नव्हता. ती गाडी सस्ता नशा करून इकडल्या साईडला थांबला होता. मी त्याला डायरेक्ट फिनिश करून टाकला. तर बिडू लोक, ही गाडी घेऊन मी फॅक्टरीकडे जाणार होतो, पण झोन तिकडल्या साईडनं आलेला होता, म्हणून मी पोचिनोकवरती आलो. इथं आल्यानंतर एक दोन ग्लूवॉल लागलेला पण दिसलं आणि पेट्या पडलेल्या पण दिसल्या. ह्या घरावर पण एक ग्लूवॉल लागलेला होता, म्हणून मी या घरावर आलो आणि इथे एक बंदा दिसला, त्याला मी संपून टाकला. मी त्याच्या पेटीमधनं लूट वगैरे केली आणि मागच्या कॉपच्यातनं खाली उतरलो. फॅक्टरीकडल्या साईडनं झोन आलेला होता, म्हणून तिकडलं बंद आपल्या आपल्याकडल्या साईडला यायला लागलं होतं. तिथे एक बंदा गाडी घेऊन झोनला येत होता आणि दुसरा बंदा त्याला मारत होता. मग त्या मारणाऱ्या बंदाला मी संपून टाकला. ती गाडीवाल्या बंदा माझ्या अंगावर गाडी घालायच्या आधी मी तो एक ग्लुवाल लावला, पण ती गाडीवाला बंदा गाडीतनं खाली उतरला होता. मला त्या बंद्याची लोकेशन माहित नव्हती, म्हणून मी मागच्या साईडने एक राऊंड घेतला. आता ही नमुना मला सुरुवातीला तर काही दिसत नव्हता, नंतर ती ग्लुवालच्या बाहेर निघताना दिसला. जशी मला त्याची लोकेशन दिसली, मी त्याला माराय रश घेतलं आणि रेड नंबर देऊन त्याला संपून टाकलं. इथं झोन पण आलेला होता. मग मी त्याची पेटी वगैरे लूट केली आणि ही गाडी घेऊन डायरेक्ट झोनला निघालो. जसं मी झोनच्या आतमध्ये आलो, मला इथं दोन बंद फाईट करताना दिसलं. आता ह्या दोघांनी एकमेकाच्या पेटी बनवायच्या आधी मी गाडीतनं खाली उतरलो आणि एकाला मारायला चालू केलं. ह्या बंद्याला माझं हेडशॉट कनेक्ट नव्हतं होत. नंतर एक हेडशॉट कनेक्ट झाला आणि त्याची पेटी बनली. दुसरा पण बंदा एकाच जागेवर थांबलेला होता, त्याला पण फिनिश करून टाकला. मॅप मध्ये शेवटचे चार बंद जिवंत होतं, त्यातला एक बंदा तर झोन मध्येच मिळाला. आता फक्त तीनच जण बाकी होती. एक बंदा ह्या टेकडी होता आणि दुसऱ्या बंद्याची आपल्याला लोकेशन माहित नव्हती. ह्या टेकडीच्या बंद्याला मी डायरेक्ट गाडीने उडवला. ह्या बंद्याला मी गाडीने उडवला तरी पण ती झुडपातनं बाहेर निघला नाही, ती हवेतच तरंगत खाली पडला. मी त्याला स्कोप काढून नेम धरून माराय बघतोय, पण आपल्या काय त्याला गोळ्याच कनेक्ट नव्हत्या होत. ती बंदा मला हेडशॉट माराय बघतोय, पण जसा ती झुडपातनं बाहेर निघला, मीच त्याला हेडशॉट देऊन फिनिश करून टाकला. आता फक्त शेवटचा एकच बंदा बाकी होता. त्या बंद्याची आपल्याला लोकेशन काय माहित नव्हती. ह्या बंद्याला मी झोन बारका होईपर्यंत हुडकला, पण त्याची काय लोकेशन मला गावली नाही. शेवटी त्यांनी त्याची लोकेशन दाखवली. ह्या बंद्यानी मला थोडंफार डॅमेज दिलेलं होतं. मी इथं ग्लोवालचा कव्हर घेतला आणि एक मेडिकिट करून घेतली, पण त्या साल्याने आपल्या अंगावर लॉन्चर मारला आणि ही ग्लोवाल पण फोडून टाकला. ह्या बंद्यावर मला टीम अप करायचं होतं, पण ती बंदा काही टीम अपच्या मूडमध्ये नव्हता. मग मी त्याच्यावर रश घेतलं आणि त्याला हेडशॉट टाकून फिनिश करून टाकलं आणि तुमच्या भावाचा इथं खतरनाक पैकी Booyah झाला. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये आपल्या गिलची UID, कुणाला गिलमध्ये यायचं असेल तर रिक्वेस्ट करून टाका. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपण भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.